आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निकालानंतर मोठी घडामोड होणार असल्याचं कळतंय. राज्यपाल नियुक्त आमदार आणि महामंडळ वाटपाच्या नियुक्त्या केल्या जाणार आहेत. निवडणुकीतील कामगिरीवरून महायुतीतील नेत्यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. महायुतीतील इन्कमिंग आणि इच्छुकांची संख्या अधिक असल्यानं कामगिरीच्या जोरावर निर्णय घेण्याचं ठरल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. Ambernath मधील शिवसेनेचे माजी नगरसेवक Surendra yadav यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर शिवसेनेचे आमदार डॉक्टर Balaji kinikar यांनी भाजपला थेट इशारा दिला. तुम्ही युतिधर्म पाळणार नसाल तर आमच्याकडेही तुमच्या नगरसेवकांची मोठी यादी तयार असल्याचं किणीकर म्हणाले.
युतिधर्म पाळला नाही, परंतु आमच्याकडेही आज त्यांचे काही नगरसेवक आमच्याकडे आले होते, पण आम्ही युतिधर्म पाळला होता आणि त्यांना प्रवेश दिला नव्हता. परंतु आम्ही सांगू इच्छितो की आमच्याकडेही भाजपची भली मोठी यादी आहे, आम्ही ऍक्शनला रिॲक्शन देऊ शकतो, असंच आम्ही त्यांना सांगू इच्छितो.